संपूर्ण राज्यात उकाड्यानं कहर केलाय. सकाळी 10 नंतर सूर्य आग ओकायला सुरुवात करतोय. उन्हाच्या झळा आणि वाढत्या तापमानामुळं अंगाची लाही लाही होतीये. वाढत्या उष्णतेमुळं उष्माघाताचा धोकाही वाढलाय. गेल्या 15 दिवसात राज्यात तब्बल 33 जणांना उष्माघाताचा फटका बसलाय. उष्माघात होऊ नये यासाठी नागरिकांनी काळजी आणि खबरदारी घेण्याची गरज आहे. उष्माघाताची लक्षणं, उपचार आणि घ्यायची काळजी याविषयीचं बी न्यूजचं हे विशेष वृत्त. यावर्षी 15 मार्च नंतरच उष्णतेची लाट जाणवू लागली. राज्यातील अनेक शहरात तापमान 42 अंशांच्या वर गेलंय. Kolhapur आतही उष्णतेचा पारा 40 अंशांपर्यंत गेलाय. गेल्या 2 आठवड्यात उष्णतेच्या झळा वाढल्या आहेत. सकाळी 10 वाजल्यापासूनच सूर्य आग ओकायला सुरुवात करतोय. दुपारी 12 ते 4 या वेळेत तर असह्य ऊन असतं. अशा परिस्थितीत उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. शरीराचं तापमान अतिरेकी वाढणं आणि त्यामुळं श्वसन यंत्रणेसह मेंदूपर्यंत फटका बसणं म्हणजे उष्माघात. उष्माघातातून एखाद्याचा जीवसुद्धा जाऊ शकतो. कडाक्याच्या उन्हात काम केल्यानं किंवा शरीरात जास्त उष्णता निर्माण झाल्यानं उष्माघात किंवा सनस्ट्रोक होतो. उष्माघाताची लक्षणं पुढीलप्रमाणे: डोकेदुखी, थकवा, सतत झोप येणं, चक्कर येणं, उलट्या होणं, मळमळ होणं, शरीराचं तापमान अचानक वाढणं, पोटात कळ येणं, शरीरातील पाणी कमी होणं, चिडचिड होणं, नाकातून किंवा कानातून रक्तस्राव होणं, भूक मंदावणं, लघवीचं प्रमाण कमी होणं. अशा प्रकारची लक्षणं आढळली तर तत्काळ डॉक्टरांशी संपर्क साधणं गरजेचं आहे. उष्माघात झालेल्या रुग्णाला थंड सावलीत तातडीनं झोपवावं आणि ओल्या कपड्यानं शरीर पुसून घ्यावं. रुग्णाच्या डोक्यावर साधं पाणी टाकत राहावं, तसंच त्या व्यक्तीला ORS किंवा लिंबू सरबत द्यावं. उष्माघात झालेल्या रुग्णाला आराम करू द्यावा. उष्माघातानंतर तातडीनं संबंधित व्यक्तीचा शरीराचं तापमान कमी करण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक असतं. पूर्वी विदर्भ किंवा मराठवाड्यात उष्माघाताचे रुग्ण आढळायचे, मात्र आता Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रातही तापमानाचा पारा 40 ओलांडतोय आणि कडक उन्हामुळे उष्माघाताचे प्रकार घडू लागलेत.
3 104 पर्यंत तापमान जातं आणि तीव्र डोकेदुखी निर्माण होते, मळमळ किंवा उलट्या होणे अशा प्रकारच्या तक्रारी निर्माण प्रौढांमध्ये होऊ शकतो. अशा प्रकारचा जर समजा एखादा व्यक्ती किंवा लहान मूल तुमच्या नजरेत रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी आढळून आलं तर त्यांचं पहिल्यांदा तुम्ही त्याला सावलीत घ्या किंवा घरात घ्या आणि त्यांना कपडे पहिल्यांदा त्यांचे सैल आणि हलके करा आणि थंड पाण्याच्या पट्ट्या त्यांच्या अंगावर ठेवा आणि जर शुद्धीवर असेल तर त्याला पाणी पाजवायचा, थोडे घोट पाणी पाजवा. शुद्धीवर नसेल, बेशुद्ध असेल जर रुग्ण तर त्याला पाजवायचा प्रयत्न करू नका, कारण ते श्वासात अडकून आणि काहीतरी गुंतागुंत निर्माण होण्याची शक्यता असते.
सर्वसामान्य निरोगी व्यक्तीला तापमान वाढ सहन करता येऊ शकते, पण नवजात बालकं, वयोवृद्ध व्यक्ती किंवा जुने गंभीर आजार असलेल्या लोकांवर त्याचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात काळजी घेणं गरजेचं आहे. उष्माघात होऊ नये म्हणून घ्यावयाची काळजी. चहा, कॉफी, मद्यपान टाळावं. काळे किंवा गडद रंगाचे कपडे उष्णता शोषून घेतात, त्यामुळे सुती, सैल आणि पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. घरातून बाहेर पडताना शक्यतो गॉगल, टोपी, छत्रीचा वापर करावा. भरपूर पाणी प्यावं. आहारात फळं आणि सॅलडचा वापर करावा. दिवसातून 2 वेळा थंड पाण्यानं आंघोळ करावी. ताक, लिंबू सरबत, पाणी यांचं सेवन करून डिहायड्रेशन होणार नाही याची काळजी घ्यावी. हलका आणि सहज पचणारा आहार घ्यावा. मांसाहार टाळावा. उष्माघात या आजाराच्या नावातच उष्म्यामुळे होणारा आघात असाच अर्थ आहे. यामुळं उन्हाळ्याच्या दिवसात प्रत्येकानं योग्य काळजी घेणं हेच उष्माघात टाळण्याचं औषध आहे.